नवरात्रामध्ये हे चालूच असतं. तर देवीच्या आराधने येतात आपल्याला फराळाचं मागण्यासाठी. तर तीच देवीची आराधना सकाळी सकाळी आली होती. मी नेमकी खालीच होते, पार्किंग धुत होती. इतर वेळेस काय माझं खाली नसले ना तर कोण येऊन जातं कळत पण नाही, पण यावेळेस मात्र त्या मला नवरात्रामध्ये भेटल्या. मग मी त्यांना म्हटलं थांबा मावशी. मग मी पण त्यांना उपवासाचं काय द्यायचं ते घेऊन आले, हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला आणि त्यांना म्हटलं की एक छानसं गाणं म्हणा. तर आजी नाही म्हणत होते आधी, नाही नाही म्हटलं छान म्हणा, कारण आहे ना त्या येताना गाणंच म्हणत आल्या होत्या ना, म्हणून मी त्यांना गाणं म्हणायला सांगितलं.
गार डोंगराची आवली बहिणा सोसना
सोसना गारवा गा घेऊन येते काळू बायला विनव किती लिंबू नार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा नारळ घेऊन येते काळू बाईला विनव किती
लिंबू नारळ घेऊन येते, काळू बायला घेऊन येते. अवगार डोंगराची आवली बहिणा सोसना लिंबू नारळ घेऊन येते, आंबा बायला घेऊन येते. अवगार डोंगराची आवली बहिणा सोसना गरीवा, गार डोंगराची आवली बहिणा सोसना गरीवा.
राची गारवा छान म्हणलं. हाय हॅलो सगळ्यांना, कशा सगळे मजेत ना? मी पण मजेत. नवरात्र म्हटलं की सगळेच मजेत असतात. मस्त संध्याकाळी दांडिया वगैरे खेळायचा, मस्त एन्जॉय करायचा, रंगीबिरंगी साड्या नेसायच्या, जो कलर आहे तो. नवरात्र म्हणजे एन्जॉयच, आणि सण असलं ना की फ्रेश वाटतं. तर आज घटस्थापनेचा नववा दिवस आहे आणि रंग आहे गुलाबी. तर चला मी आज माझ्यासाठी काय फराळाचं बनवलं एकदम शॉर्टकटमध्ये ते तुम्हाला दाखवते. कारण काल काय होतं, काल सोमवार होता ना माझा, तर सोमवार पूर्ण माझा निरंकार असतो, त्याच्यामुळे आज एवढी भूक लागली ना मला, तर मी काय बनवले ते दाखवते तुम्हाला. त्याच्या अगोदर बघा, चला मी माझी तुम्हाला देवपूजा दाखवते. तर हे बघा, आज नववी माळ आहे. तर फु आपल्याला काय रोज देवपूजा करायची नसते, फक्त फुलं चेंज करायची आणि दिवा तर काय अखंड चालूच असतो आणि अगरबत्ती धूप वगैरे लावायची हेच असतं. तर असं सगळं माझं आवरून झालं. आता मुलींना मी साडेसहाचा टायमिंग दिला आहे जेवायला यायला. तर आता त्याच्यामुळं मग मी काहीतरी तीन चार तीन वाजता जरी स्वयंपाकाला लागलं तर होऊन जाईल. नऊ मुलींना जेवायला बोलवले आणि त्यांच्यासाठी काय आणले ते कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच. तरी पण जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मी आता शॉर्टकटमध्ये काय बनवलं आहे ना तुम्हाला दाखवते. इतकी भूक लागली होती ना, चक्कर येत होती, पण त्याच्यासाठी मी इतकं पटकन आहे ना पाचच मिनटात एक गोष्ट बनवली, ती तुम्ही पण बनवू शकता. चला मी तुम्हाला दाखवते ती. किचनवरचा पसारा तेवढा इग्नोर करा, कारण आता किचन आवरायचं राहिले, भांडी पण घासायची राहिलेत माझी. तर तुम्हाला दाखवते मी एकदम दोन मिनटामध्ये मी पदार्थ बनवला आहे. खरं तर मला आज भाजी बनवायची होती राजगिऱ्याची, ती मला भाजी ना खूप आवडती, पण निवडत बसायला आणि त्याला खूप वेळ जाईल ना, त्याच्यामुळे मग काय केलं, भगरीचा भात केला, मसाले भात टाईप.
शेंगदाणे टाकले, हिरवी मिरची टाकली आणि बटाटा टाकला चिरून आणि त्याच्यामध्ये भगर टाकली धुवून आणि चवीपुरतं मीठ. तर असं एकदम मस्त पाचच मिनिटात मी टाकलं. माझ्या डोक्यात आलं की असं मसाले भात टाक करू. बरेच जण करतात पण मी कधी करत नाही, कारण भगरचा भात मला एवढा काय तेवढा असं जास्त आवडत नाही. म्हटलं बघावं काहीतरी चेंज, खाऊन कसं वाटतंय ते. तिखट झालं आहे, छान झालं पण. चला आता मी मस्त टी व्ही बघता बघता एवढा भात संपवते आणि मग किचन वगैरे आवरून बाकीच्या कामाला लागते. दुपारचे काहीतरी अडीच तीन वाजले असतील, छान ऊन पडलं होतं आणि बाहेरचा वाटा पण धुतला होता ना, तो पण वाळला होता. म्हटलं चला आता रांगोळी काढून घेऊ, कारण पाऊस आला तर आला, नाही तर नाही, पण रांगोळी काढायचीच होती मला. मग मी इथं छान अशी रांगोळी काढली बघा. मध्ये ना गोल काढलाय, त्याच्यामध्ये कन्यापुजन टाकले, कारण माझ्या घरी कन्यापुजन आहे ना आज म्हणून.
आहे ना तिथं, थांब ना, ते कंप्लीट करतो ना मला.
तर कशी वाटली रांगोळी कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, सण जर असेल ना तर रांगोळी नक्कीच काढायला पाहिजे, कारण रांगोळी पाहिली ना आपलं आणि पाहणाऱ्याचं सुद्धा आहे ना मन प्रसन्न होतं.
सार्थकच्या मैत्रिणीचा बड्डे. काढलं ना.
तर बघा फायनली अशी काही छोटीशी माझी रांगोळी काढून झालेली आहे. चला मग आता बाकीचा व्हिडिओ वरती जाऊन शूट करते. आत्ताशी माझं सगळं स्वयंपाक बनवून तयार आहे आणि किचन वगैरे सगळं आवरून घेतलंय. ज्यावेळेस आपल्याला असं वेगळा काही स्वयंपाक करायचा असतो ना त्यावेळेस सगळ्यात जास्त पडतात ती भांडी, आणि ती भांडी पाहून जास्त टेन्शन येतं ना, त्यामुळे मी सगळ्यात आधी आता हे सगळं आवरलंय, भांडी सगळी घासून ठेवलेत. आणि इथं बघा इथं सगळं स्वयंपाक. तर हे बघा इथं शिरा बनवलाय, ह्याच्यात वरण केलंय, ह्याच्यामध्ये बटाटा केलाय, ह्याच्यात चपात्या करून ठेवल्या त्याच्यात, आणि ह्याच्यामध्ये भात आहे. तर असं सगळं तयार आहे आणि किचन वगैरे सगळं चकाचक आवरून ठेवले. आता मला इतकं दमल्यासारखं झाले, पण आता तोंडात पाय धुते आणि फ्रेश होते, मग परत व्हिडिओ कंटिन्यू करते. बसू दे का?
लात मारती का?
हां का राहिलं तसं नको करू. हां तर बघा आज रंग गुलाबी आहे, नववी माळ. तर माझ्याकडे तशा दोन तीन चार गुलाबी कलरच्या साड्या आहेत, पण ही कशी सिंपल आहे, आता वाढायला यायला बरी पडते ना, त्याच्यामुळे मग ही सिंपल आहे, प्लेन साडी आहे, त्यामुळे हीच नेसली मी. आणि कशी दिसते मी बघा, छान क्यूट क्यूट गोड गोड तयार झाली का नाही. हे बघा गजरा पण लावलाय मस्त. चला आता आधी ना मी देवीची ओटी भरून घेते. आता काही मुली आल्या, काही यायच्या राहिलं. अय शांत बसा, काय चाललंय?
कागद कुठं टाकले रे?
गिफ्ट आहे का यांना? याला.
मुलीला द्यायचं ना ते सगळं एका ताटात काढून ठेवले, म्हणजे गडबड नको व्हायला. केळी, ओढणी, बेल्ट आणि फूल अशा चार वस्तू देणार. आणि इथं देवीची ओटी भरली मी. आता ही साडी मी माझ्यासाठीच आणली दसऱ्याला घालायला, त्यामुळं त्याच नवीन साडीने मी देवीची ओटी भरली आहे. हे बघा किती छान दिसतंय ना. हे बघा, या चार मुली आल्यात, अजून बाकीच्या यायच्यात पाच. त्याच्यामुळे मी आता थांबली, तर तोपर्यंत बाकीचं तयारी करून ठेवते, गंध वगैरे घालून पाय वगैरे धुवायची तयारी. ते आले की लगेच सुरुवात करते, म्हणजे सगळ्यांना सोबत जेवायला बसता येईल ना, त्याच्यामुळं. तुम्ही पण माझ्यासारखं नवरात्रीचे उपवास करत असाल ना तर तुम्ही सुद्धा आहे ना आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला या दोन दिवसामध्ये जेव्हा शक्य होईल ना तेव्हा तुम्ही सुद्धा आहे ना असं कन्यापूजन करायला पाहिजे. कारण असं म्हणतात की जे नवरात्रीचे उपवास करतात ना ते असं कन्यापूजन केलं ना की त्याचं नवरात्रीचे उपवास धरल्याचं पूर्ण फळ त्यांना भेटतं. हे मला जेव्हापासून माहीत झालं ना तेव्हापासून मी पण कन्यापूजन करायला लागले. खरं तर प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला आधीपासूनच माहीत नसते, कोणाकडून तरी पाहून आपण हे शिकत असतो. माझ्या एका मैत्रिणीचं पाहून मी ही गोष्ट शिकले. तर म मुली सगळ्या आल्या होत्या, म्हटलं चला सगळ्यांचं पाद्यपूजन करून घेऊया. तर मी आधी ना गुलाब पाकळ्या टाकून पाणीच घेतलं, कारण मागच्या वेळेस मी पाणी घेऊन पाय धुतले ना त्यावेळेस खूपच असं म्हणजे नाही का असं राडा झाला होता सगळा ना, त्याच्यामुळे म्हटलं आज आहे ना गुलाब पाकळ्या टाकून पाणी घेतलं, कोरड्या आणि ओल्या कपड्याने मी त्यांचे पाय पुसून घेतले. आणि नंतर आहे ना स्वस्तिक काढलं आणि स्वस्तिक काढायला जी काडी घेतली ना त्याच्या शेंड्याला मी ना कापूस गुंडाळलाय गोल आणि त्याच्या मदतीने मग स्वस्तिक काढायला मला जरा सोपं गेलं. आणि पाच बोटांवर पाच टिपके देऊन पायावर डोक्यावर तांदूळ टाकून त्यांना अगदी मनोभावे नमस्कार करून अगदी माझ्या घरात नऊ देवीच जेवायला आल्यात का काय असं समजून मी त्यांची अगदी मनोभावे पूजा केली. मी त्यांना नमस्कार केला सगळ्या मुलींना. मुली खूप एक्सायटेड होत्या आणि मी काय करत होते त्या सगळ्याच मुली खूप कुतूहलाने पाहत होत्या. तर चला मग आता सगळ्यांचं पाद्यपूजन करून झालेले आहे, आता जेवायला वाटते.
तर असं झालं आहे माझं कन्यापूजन, जसं झालं मी तुमच्याशी शेअर केले. तर आत्ताच मुली सगळ्या जेवून गेल्यात, कारण त्यांना अजून अजून आहे ना एक दोन ठिकाणी जायचं होतं त्याच्यामुळं. तर कसा वाटला आजचा डेली व्लॉग कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओ इथे सेंड करते. बाय.